तुम्हाला माहिती आहे का, baglan तालुक्यात लोक एका सरकारी अधिकाऱ्याची पूजा करतात?
हो, ते म्हणजे yashwanthrao Mahadev bhosekar, म्हणजेच Satana येथील dev mamaledar. 1870च्या काळात Satana येथे यशवंतराव हे मामलेदार होते. स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणजेच 1870 ते 71च्या वेळी नाशिक जिल्ह्यातील baglan तालुक्यात भीषण दुष्काळ पडला. त्यावेळी तेथे मामलेदार असलेले यशवंतराव भोसेकर यांनी आपली संपत्ती गोरगरिबांना दान केली. ती संपत्तीही अपूर्ण पडली तेव्हा त्यांनी सरकारी खजिन्यातून 1,27,000 रुपये नागरिकांना वाटले. जेव्हा हे वरील इंग्रज अधिकाऱ्याला कळाले तेव्हा ते खजिन्याची तपासणी करण्यासाठी आले. तेव्हा ते पाहतात तर काय, सर्व खजिना तसाच तिजोरीमध्ये त्यांना दिसला. हा चमत्कार खूप मोठा होता. असे बरेच चमत्कार त्यांनी बागलाणकरांच्या सुखासाठी दाखवले आणि तेव्हापासून लोकांनी यशवंतरावांना देव मानले आणि त्यांच्या अशा सत्प्रवृत्तीमुळे आणि कार्यामुळे लोकांनी त्यांना dev mamaledar अशी उपाधी दिली आणि पुढे ते dev mamaledar या नावाने ओळखले जाऊ लागले आणि तेव्हापासून ते आजपर्यंत देव मामलेदारांची लोक भक्तिभावाने पूजा करतात.